सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
लोणार नगर परिषदेने किमान दहा दिवसातून एकदा स्वच्छ पाणी पुरवठा न केल्यास नगर परिषदेस कुलूप लावून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे व नगरसेवक गजानन जाधव यांनी लोणार नगर परिषद मुख्य अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला.
आज लोणारच्या नगर परिषदेमध्ये आम्ही गावाच्या समस्यांचं निवेदन देण्यासाठी ते दुसरं स्मरणपत्र देण्यात देतोय. पहिलं पत्र दिलं होतं वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला, दुसरं पत्र दिलंय सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला आणि हे दुसरं स्मरण स्मरणपत्र आज एकवीस तारखेला आम्ही देतोय. यांच्याकडे आल्यानंतर ह्या महोदया ऑफिसमध्ये कधीच हजर नसतात. केव्हाही विचारलं तर मी जेवायला गेले, मी याला गेले, मी त्याला गेले, असले कारण दाखवतात. म्हणून आज शेवटी आम्ही या नगरपालिकेच्या सीओच्या खुर्चीला पत्र देतोय आणि गावाच्या समस्या, गावामधल्या दूषित पाणीच्या समस्या, गावातल्या नालीच्या समस्या, गावातल्या साफसफाईच्या समस्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या सुटलेल्या नाही आणि येत्या आठ दिवसात यांनी स्वच्छ निर्मळ पाणी आठ दिवसातून एकदा नाही दिलं तर आम्ही या नगरपालिकेला कुलूप लावणार आणि आंदोलन करणार, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं निवेदन आम्ही सीओना देत आहोत.
मुख्य अधिकाऱ्यावर संविधानाचे अनुच्छेद एकवीस म्हणजेच मानव मौलिक अधिकाराचे उल्लंघन व सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळण्याविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, नगरसेवक तथा शहर प्रमुख गजानन जाधव यांनी लोणार नगर परिषद मुख्य अधिकारी यांना दिला. या प्रसंगी सुदाम आंबोरे, परमेश्वर धातोंडे, तेजराव घायाळ, राजू बुधवत, गणेश पाठे, अजय बछिरे, किरण कमळे, कृष्णा बछिरे, प्रसन्नजित बछिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.